नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या स्पेशल Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या Bulletinच्या माध्यमातून आपण आज 13 मे 2025 रोजी दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या आणि लक्षवेधी बातम्यांचा थोडक्यात पण सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात काही हेडलाईन्सने. भारताच्या कारवाईत पाकिस्तानाच्या 11 जवानांसह 51 जणांचा मृत्यू, पाकची कबुली. मोदींची आदमपूर एअरबेसला भेट, भारताच्या जवानांची थोपटली पाठ. भूषण गवई भारताचे 52वे न्यायाधीश म्हणून उद्या शपथ घेणार. राज्यात कृत्रिम वाळू धोरणास मंजुरी, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. उदय सामंत राज ठाकरेंची भेट, भेटीमध्ये युतीबाबत चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. राज्याचा दहावीचा निकाल 94.10%, निकालामध्ये कोकण विभागाची बाजी. ST महामंडळाकडून राज्यात लवकरच नोकरी भरती, 10 ते 15 हजार जागांची भरती करण्याचा ST महामंडळाचा निर्णय. मान्सून अंदमानात दाखल, राज्यात पुणे, नाशिकसह अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व बरसात. आता पाहूयात बातम्या सविस्तर. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवादी तळांवर केलेल्या हल्ल्यात 51 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये पाकिस्तानी लष्कराचे 11 जवानांचा समावेश आहे. पाकिस्तानने प्रथमच या हल्ल्यातील नुकसानीची कबुली दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबमधील आदमपूर एअरबेसला भेट देऊन ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कारवाईसाठी जवानांचं कौतुक केलं. यावेळी मोदींनी जवानांशी संवाद साधला. न्यायाधीश भूषण गवई उद्या 14 मे 2025 रोजी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत. न्यायाधीश गवई यांनी सध्याच्या सरन्यायाधीशांच्या निवृत्तीनंतर ही जबाबदारी स्वीकारली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कृत्रिम वाळू धोरणाला मंजुरी देण्यात आली, ज्यामुळे बांधकाम क्षेत्राला मोठा दिलासा मिळेल. नैसर्गिक वाळूच्या कमतरतेमुळे बांधकाम उद्योगाला अडचणी येत होत्या. कृत्रिम वाळूच्या वापराला प्रोत्साहन देऊन पर्यावरणाचं संरक्षण आणि खर्च कमी करणं हा या धोरणाचा उद्देश आहे. शिवसेना नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली, ज्यामध्ये युतीच्या शक्यतांवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर उदय सामंतांनी या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा न झाल्याचं स्पष्टीकरण दिलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीचा निकाल जाहीर केला असून यंदा 94.10% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये कोकण विभागाने 98.2% निकालासह प्रथम क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात लवकरच नोकरी भरती करण्यात येणार आहे. ST महामंडळात तब्बल 10 ते 15 हजार जागांसाठी ही भरती घेण्याचा निर्णय महामंडळाच्या वतीने घेण्यात आला आहे. हवामान खात्याकडून मान्सून अंदमानात दाखल झाल्याची घोषणा केली आहे. थोड्याच दिवसात मान्सून भारतात दाखल होईल असंही हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. त्यापूर्वीच आजच महाराष्ट्रात पुणे, नाशिक आणि कोल्हापूरसह अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली आहे. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशा अपडेट्ससह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.